नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये आणि इचलकरंजीतलं ही जी दृश्य आहेत ही राजाराम ग्राउंडच्या खालची दृश्य आहेत. आज एक दुर्दैवी घटना घडलेली आहे इथं. जो स्लॅब बीम आहे, बीमातलं काही जे मटेरियल असतं ह्याचं सिमेंट ते खाली पडलेलं आहे आणि तो गिलावा देखील वरचा पडलेला आहे. तुम्ही पाहू शकताय टॉप लेवलचा जो गिलावा आहे काळ्या रंगातला, तो इथं गिलावा पडलेला आहे. आणि हे पडत असताना एक माणूस इथून जात होता. तो माणूस बघताय तुम्ही, त्याचं नशीब चांगलं आहे, ते डोक्यात पडलेलं नाही आहे, त्याच्या खांद्यावर पडलेलं आहे. त्याच्या खांद्यावर हे जे वरचा जो गिलाव्याचं जे साहित्य आहे, मटेरियल आहे, हे मटेरियल त्याच्या खांद्यावर पडलेलं आहे आणि नशीब त्याचा आज जीव वाचलेला आहे. इचलकरंजी ॲडमिनिस्ट्रेशनला माझी कळकळीची विनंती आहे, हा रहदारीचा रोड आहे, इकडं जमीन खरेदी विक्रीचे जे व्यवहार होत असतात त्याच्यामुळे इकडं रहदारी असते. इकडे शासकीय ऑफिस देखील आहेत, कामगार आयुक्तांचं ऑफिस आहे इकडं व ह्या रोडला भरपूर गर्दी असते. वयोवृद्ध माणसं येत असतात, लहान मुलं येत असतात शाळेला जाणारी आणि काही तरुण मंडळी देखील इकडं असतात. यदा कदाचित कोणाचा दुर्दैवी घटना घडू नये अशी कळकळीची विनंती मी प्रशासनाला करतोय. प्रशासनानं ह्याच्यावर गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर तुरंत काय ॲक्शन घेता येईल का बघितलं पाहिजे. आणि तो जो बोर्ड आहे वरचा तुम्ही पाहू शकताय, ते वारा आल्यानंतर हा बोर्ड देखील हालतोय अशा भागातल्या नागरिकांचं म्हणणं आहे. ते पडण्याचे चान्सेस आहेत. काही नागरिक इकडे आहेत, आपण जाणून घेणार आहोत. सर, ज्यावेळी घटना घडली त्यावेळी तुम्ही तो होता का?
होय, मी त्या व्यक्तीच्या पाठीमागच होतो. मी आणि माझा मित्र सुदैवानं आम्ही पण वाचलेलो आहे. सदर ते स्लॅब निघलेले आहेत बघा ते तुम्ही, आणि त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे या राजाराम स्टेडियमचं, अन्यथा इथं मोठी दुर्घटना होणार. या मी आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी हे राजाराम स्टेडियमचे पूर्ण इकडे या साईडचे जे उपनिबंधक गाळे आहेत त्या ठिकाणच्या बिल्डिंगचं त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करावं आणि मोठी दुर्घटना घडण्यापासून त्यांनी वाचवावं या लोकांना.
नक्कीच स्ट्रक्चरल ऑडिट करावं आणि जी मोठी दुर्घटना जी घडणार आहे येत्या काळामध्ये ती कुठेतरी थांबवावी अशी नागरिकांच्या भावना आहेत. सर, ज्यावेळी घटना घडली तुम्ही यावेळी तो होता का?
होतो, आम्ही इथंच होतो. तो सेंटरिंग कामगार इकडून येत होता आणि वरनं ते स्लॅब त्याच्या अंगावर पडलं. सुदैवानं त्याला काही झालं नाही. मला शासनाला एवढीच विनंती करायची आहे की पूर्ण इमारत निकृष्ट, म्हणजे निकृष्ट असं म्हणता येणार नाही, पण ते ढासळायला लागले, त्याच्याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे. इथं उपनिबंधक कार्यालय आहे, इथं कामगार आयुक्त कार्यालय आहे, त्याशिवाय वस्त्रोद्योग समितीचं कार्यालय आहे, सिटी सर्वेचं कार्यालय आहे. हे पब्लिकसाठी पब्लिक प्लेस आहे, इथं कायम गर्दी असते. आज शनिवार सुट्टी असल्यामुळे इथं थोडी आता गर्दी कमी दिसते. त्यामुळं शासनानं लवकरात लवकर याच्याकडे लक्ष देऊन ह्याच्यावर काहीतरी उपाययोजना करावं आणि नागरिकांचा जीव वाचवावा, एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो.
नक्कीच काहीतरी उपाययोजना करावी आणि नागरिकांचा जीव वाचवावा अशी इथल्या काही नागरिकांची मागणी आहे जे इकडे ये जा करत असतात. आपण जाणून घेणार आहोत, जो व्यक्ती इकडनं येत होता त्या व्यक्तीच्या अंगावर हे जे मागाशी सांगितलेलं जे स्लॅब होतं, तर स्लॅबचे काही गिलावाचा जो पापुद्रा होता तो पापुद्रा त्याच्या अंगावर पडलेला आहे. तुम्ही इकडून येत होता, तुमच्या कुठं पडलं नेमकं ते? खांद्यावर. आप मराठी बोल सकते हो, हिंदी बोल सकते हो?
हिंदी.
हिंदी. आपके कहाँ पे गिरा है ये सर?
पूरा यहाँ पे गिरा.
पूरा यहाँ पे गिरा है. कब गिरा है सर ये?
जब आ रहा था मैं.
आप आ रहे थे तब गिरा है. बघू शकताय, हे इकडनं येत होते आणि ह्यांच्या खांद्याला लागलेलं आहे. त्यांना नीट बोलता पण येत नाही आहे. कदाचित त्यांना खूप मुक्कामार लागला असावा असं त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला जाणवतं आहे. आणि पुन्हा एकदा ह्या इचलकरंजीच्या ॲडमिनिस्ट्रेशनला, प्रशासनाला माझी एक कळकळीची विनंती आहे की याच्यावर तुम्ही गांभीर्यानं बघावं आणि याच्यावर काय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे काही गोष्टी करता येतील त्या कराव्यात. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.